आप देख रहे हैं T N Maharashtra news channel.
अहमदनगर-छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पांढरी पुलावर अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. काल रात्रीच तीन अपघात घडून काही लोक जखमी झाले होते आणि आता उभ्या कंटेनरला धडकून एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत व्यक्तीचे नाव सुभाष आसाराम गारुळे असल्याचे समजते, तर दुसरा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. या दुर्घटनांच्या कारणांमध्ये घाटातील वाहनांचा अधिक वेग आणि पांढरी पुलाजवळ असलेल्या दुकानांसमोरील अनियंत्रित पार्किंगचा समावेश आहे. या भागातील अतिक्रमण दूर करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे, कारण त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढते. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून या परिसरात योग्य व्यवस्था केली जाणे अत्यंत गरजेचे आहे.